आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
क्रांतिसूर्य बिरसा मुंडा थोर स्वातंत्र्य सेनानी, आदिवासी जननायक. केवळ आदिवासींनी नव्हे तर साऱ्या देशाने प्रेरणा घ्यावी असं व्यक्तिमत्व. इंग्रजांविरोधात आदिवासी बांधवांच्या सहकार्याने लढा उभारला. आमच्या जमिनी ब्रिटिशांना देणार नाही अशी प्रतिज्ञा केली. ब्रिटिश सैन्याच्या बंदुकांना धनुष्यबाणाच्या तिरकामट्यांनी करारा जबाब दिला. ब्रिटिशांनी धसका घेतला. अखेर कूटनीतीने त्यांना पकडले. तुरुंगात विषप्रयोग करून मारले. त्यावेळी ह्या वीराचे वय होते फक्त 25 वर्ष. इतक्या कमी वयात त्यांनी आदिवासींसाठी केलेले कार्य त्यांना दैवत्व प्राप्त करून गेले. जयंती निमित्ताने क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडांना विनम्र आदरांजली.
आम्ही आदिवासींची लेकरे, जंगल आमची शान.
आम्ही आदिवासींची लेकरे, जंगल आमची शान. आमचं रक्षण करतो वाघोबा, आम्ही भियत कुणाला नाही. आहे आदिम आमची संस्कृती, बोला दादा हो जय जोहार.
ये मातीत जन्म झाला, झाडा फुलांचा देव आम्ही केला.
आई धरतरी गंतरी आमची, गागे पूजित दरवर्षाला.
ये मातीत जन्म झाला, झाडा फुलांचा देव आम्ही केला.
आई धरतरी गंतरी आमची, गागे पूजित दरवर्षाला.
सांगू किती माया निसर्गाची आहे, त्याचीच आम्हाला साथ.
सांगू किती माया निसर्गाची आहे, त्याचीच आम्हाला साथ.
आमचं रक्षण करतो वाघोबा, आम्ही जंगलचं राज हाव. आमचं रक्षण.